नऊ वर्षात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाचे व्रत हाती घेत देशातील सर्व घटकांचा विकास करताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. त्यामुळे गरिबांच्या कल्याणासाठी दोन हजार चोवीस मध्येही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची देशाला गरज असल्याचे प्रतिपादन राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी येथे केले आहे. गुरु गंगाधर स्वामी मंगल कार्यालयात बुधवारी मोदी ॲट the rate नऊ या अभियानांतर्गत लाभार्थी संमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. भाजपा जिल्हाध्यक्ष निवेदिताताई चौधरी, जयंत डेहनकर, रविराज देशमुख, राजेश वानखडे, प्रकाश कनेर, शरद मोहोड, मंगेश बोंडे, प्रवीण राऊत, सुभाष श्रीखंडे, नारायण चव्हाण, पद्माकर पाखोडे आदी यावेळी उपस्थित होते. दरम्यान मार्गदर्शन करताना डॉक्टर अनिल बोंडे पुढे म्हणाले की नऊ वर्षातील मोदी सरकारचे काम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी महाजनसंपर्क अभियान राबविण्यात येत आहे. दोन हजार चौदा पूर्वी देशात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत होता. आता त्याला पायबंद घालण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होत आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. श्रावणबाळ संजय गांधी योजनेतून आता पंधराशे रुपये नागरिकांना मिळत आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस, कोतवाल आशाताई सुद्धा पगार देवेंद्र फडणवीस यांनी वाढवलेले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे देशातील सर्व जनतेसाठी काम करत आहेत. गरीबाला त्यांच्याकडून प्राधान्य दिले जात आहे. नेरपिंगळाई गावात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत आठशे वीस घरांना सिलेंडर मिळाले. त्यामुळे महिलांचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होत आहे. कोरोना काळात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अनेक देशांना लस उपलब्ध करून दिल्याने जागतिक पातळीवर भारताची प्रतिमा उंचावल्याने भारत हा जगात स्वाभिमानाने उभा राहत असल्याचेही डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले. कुमारी कोमल क्षीरसागर, गुंजन प्रशांतराव भागवत, कार्तिका दादाराव भागवतकर, गौरी अनिलराव महाजन, मुस्फिक अरफाज, शेख नासीर आदी विद्यार्थी दहावीमध्ये गुणवत्ता श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते यांचा सत्कार सुद्धा यावेळी करण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.